नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला इंदूरची भंडारेवाली राम भाजी ही रेसिपी दाखवणार आहे. ही राम भाजी उत्तर भारतात देवांच्या नैवेद्यासाठी दाखवली जाते. या भाजीसाठी लागणाऱ्या फळभाज्या, पालेभाज्या कोणत्या घेतलेल्या आहेत ते मी दाखवते. ही भाजी नैवेद्याची असल्यामुळे यामध्ये कांदा लसूण याचा वापर केलेला नाही. यासाठी लागणाऱ्या भाज्या: अरबी, हरभऱ्याचा कोवळा पाला, घेवडा, हिरवी वांगी, भेंडी, तुरीच्या शेंगा, गाजर, कच्चा पपई, चवळीच्या शेंगा, कोबी, सिमला मिरची, निळी वांगी, चीन, मराठी त्याला कंदमूळ बोलतात, लिंबू, बीट, काकडी, कच्ची हळद, आवळा, लाल भोपळा, शेवग्याची शेंग, दुधी भोपळा, हिरवी मिरची, फ्लावर, राजमाच्या शेंगा, फरसबी, टोमॅटो, हिरवी केळी, रताळं, गवार, सुरण, घोसाळी, बटाटे, परवल. ह्या फळभाज्या झाल्या तर आता मी पालेभाज्या दाखवत आहे. आता पालेभाज्या घेत आहे. राईची भाजी, मेथी, चंदन बटवा ह्याला हिंदीमध्ये बथुआ म्हणतात, पालक, मुळ्याची भाजी, कढीपत्ता, चवळीची भाजी, पुदिना, शेपूची भाजी, कोथिंबीर आणि नवलकोल. ह्या सर्व भाज्या निवडून झाल्यानंतर प्रत्येक भाजीतील थोडी थोडी भाजी स्वच्छ धुवून चिरून घेणार आहे. वांगी आणि बटाटे स्वच्छ धुवून चिरून काळी पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. सुरण, अरबी, चिन ही कंदमुळं स्वच्छ धुवून त्यांची सालं काढून बारीक चिरून पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. फरसबी बारीक चिरून घेतलेली आहे. चवळी बारीक चिरून घेतलेली आहे. कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. लाल भोपळा स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे. टोमॅटो स्वच्छ धुवून त्यातील बिया काढून बारीक चिरून घेतलेला आहे. दुधी भोपळा स्वच्छ धुवून त्याचं साल काढून चिरून घेतलेला आहे. शेवग्याची शेंग कापून घेतलेली आहे आणि कच्चं पपईही त्याचं साल काढून बारीक चिरून घेतलेला आहे. फ्लावर तोडून मिठाच्या पाण्यात ठेवलेला आहे. परवल स्वच्छ धुवून तो चिरून घेतलेला आहे. घेवडा स्वच्छ धुवून तोडून घेतलेला आहे. बीट स्वच्छ धुवून ते बारीक चिरून घेतलेलं आहे. हिरवे वाटाणे, एक सिमला मिरची स्वच्छ धुवून त्यातील बिया काढून चिरून घेतलेली आहे. राजमा, गाजर स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुरीच्या शेंगातील तुरीचे दाणे घेतलेले आहेत. घोसाळा हे स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे. कच्ची हळद स्वच्छ धुवून किसून घेतलेली आहे. आलंही किसून घेतलेलं आहे. एक लिंबू घेतलेला आहे. लिंबू नसेल तर आमचूर पावडर घेतली तरी चालेल. एक भेंडी चिरून घेतलेली आहे आणि एक आवळाही चिरून घेतलेला आहे. 11 तिखट मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत.
एका कच्च्या केळ्याचं साल काढून ते चिरून पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. सर्व पालेभाज्या थोड्या थोड्या स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत. मेथी, चंदन बटवा, पालक, पुदिना, राईची भाजी, चवळीची भाजी, मुळा, शेपूची भाजी. सर्व भाज्या चिरून झालेल्या आहेत. तर आता भाजी करायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. या कढईमध्ये फोडणीसाठी 2 मोठे चमचे तेल घेत आहे. तेल गरम झाल्यावर 1 चमचा त्यात राई घालत आहे. राई चांगली तडतडलेली आहे. तर आता यामध्ये मी चिरलेली हिरवी मिरची घालत आहे. मिरची चांगली भाजलेली आहे. तर आता यामध्ये मी 1 चमचा जिरं घालत आहे. हळद घालत आहे. हळद छानपैकी भाजल्यावर यामध्ये मी कंदमुळाच्या भाज्या म्हणजे अरबी, सुरण आणि चिन ह्या घालत आहे. कंदमुळाच्या भाज्या घालून फोडणीमध्ये परतून घेत आहे. आता यामध्ये वांगी आणि बटाटी घालत आहे आणि तीही परतून घेत आहे. कच्ची केळी घालत आहे. फ्लावर घालून भाजी परतून घेत आहे.
ह्या भाज्या परतून घेतल्यानंतर कढईला झाकण लावून मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवत आहे. थोड्या वेळाने कढईचं झाकण बाजूला करत आहे आणि त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा आणि लाल भोपळा यांचे तुकडे घालत आहे. आता यामध्ये हिरवे वाटाणे, कढीपत्ता, तुरीचे दाणे, गाजर, बीट, परवल, घोसाळा, फरसबी, चवळी, घेवडा. आता ह्या सर्व भाज्या मी हळूहळू परतून घेत आहे. सर्व भाज्या परतून झाल्यानंतर यामध्ये किसलेलं आलं, हळद, भेंडी, आवळा, कोबी, सिमला मिरची, चवीपुरतं मीठ घालून सर्व भाज्या परतून घेत आहे.
सर्व भाज्या छानपैकी परतून झाल्यानंतर कढईला झाकण लावून मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवत आहे. थोड्या वेळाने कढईचं झाकण बाजूला करत आहे. सर्व भाज्या छानपैकी शिजलेल्या आहेत. तर आता यामध्ये मी चिरलेल्या सर्व पालेभाज्या घालत आहे. चवळी, शेपू, मुळा, मेथी, चंदन बटवा, पालक, पुदिना आणि कोथिंबीर घालत आहे. ह्या सर्व पालेभाज्या घालून झाल्यानंतर कढईला पुन्हा झाकण लावून मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवून देत आहे. थोड्या वेळाने कढईचं झाकण बाजूला करत आहे. भाज्या छानपैकी शिजलेल्या आहेत. ह्या सर्व भाज्या छानपैकी शिजलेल्या आहेत. तर यातील थोड्या भाज्या एका भांड्यामध्ये घेऊन मॅशरच्या सहाय्याने मॅश करणार आहे. अशा प्रकारे सर्व भाज्या मी मॅश करून घेत आहे. मॅश करून घेतलेली भाजी मी पुन्हा कढईमध्ये ओतत आहे.
आता ह्या भाजीमध्ये मी चिरलेले टोमॅटो घालत आहे. चिरलेले टोमॅटो घालून भाजी नीट ढवळून घेत आहे. टोमॅटो भाजीमध्ये नीट मिक्स करून झाल्यानंतर 1 टेबलस्पून गरम मसाला घालत आहे. काश्मीरी मिरची पावडर अर्धा टेबलस्पून, धणे पावडर 2 टेबलस्पून, अर्धा टेबलस्पून जिरे पावडर, अर्धा टेबलस्पून लाल तिखट घालत आहे. अर्धा टेबलस्पून आमचूर पावडर घालत आहे. हे सर्व मसाले भाजीमध्ये नीट मिक्स करून घेत आहे. भाजीमध्ये कसुरी मेथी घालून भाजी परतून घेत आहे. भाजी छानपैकी शिजल्यानंतर एका पळीमध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप गरम करून ते ह्या भाजीमध्ये ओतत आहे आणि कढईला झाकण लावून ठेवत आहे. राम भाजी तयार झालेली आहे. तर आता ह्या भाजीबरोबर पुऱ्या तळायला सुरुवात करते. पुऱ्या तेलामध्ये दोन्ही बाजूंनी छानपैकी तळून घेत आहे.
तळून झालेल्या पुऱ्या एका ताटामध्ये काढून घेत आहे. छान अशी सात्विक भंडारेवाली राम भाजी तयार झालेली आहे. ह्या रामभाजीमध्ये किती फळभाज्या आणि पालेभाज्या वापरलेल्या आहेत हे मला आपण कमेंट्समध्ये कळवावं. ह्या सात्विक भंडारेवाल्या रामभाजीबरोबर मी पुऱ्या आणि गोड बुंदी ठेवलेली आहे. अप्रतिम चवीची इंदूरची भंडारेवाली रामभाजी तयार झालेली आहे. आपणही ती करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, हाईप करावं, कमेंट्स कराव्यात, शेअर करावं. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.